Satyashodhak Shivkranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. शिवक्रांती TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः भाग 9. प्रथम आपण 340 या कलमाचं स्पष्टीकरण समजून घेऊया. राज्य सरकार त्यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या नोकऱ्यात आरक्षणाची तरतूद करू शकते, परंतु त्यासाठी त्यास दोन गोष्टींची पूर्तता करावी लागेल. मागासवर्ग, ती जात वा समूह हा मागासवर्गीय असला पाहिजे आणि मागासवर्गाची चाचपणी करण्यासाठी असलेल्या कलम 340नुसार हा मागासवर्ग सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग असला पाहिजे किंवा 341/342नुसार अनुसूचित जाती जमातीचा असला पाहिजे. 3. पर्याप्त प्रतिनिधित्व. त्या जाती वा समूहास पर्याप्त प्रतिनिधित्व मिळाले नाही असे राज्याचे मत असले पाहिजे. इंदिरा साहनी केसनी पर्याप्तचा अर्थ लोकसंख्यानिहाय नव्हे तर पुरेसे प्रतिनिधित्व म्हटलं आहे. उदाहरणार्थ, एखाद्या राज्यात एखाद्या मागासवर्ग समूहाची लोकसंख्या 10% आहे तर त्यांना 10% जागा राखीव करणे म्हणजे लोकसंख्यानिहाय आरक्षण. आता ह्या समूहास फक्त 1 किंवा 2% प्रतिनिधित्व आहे तर आपण त्यास पुरेसे प्रतिनिधित्व म्हणू शकत नाही. परंतु हा समाज 5 ते 7% प्रतिनिधित्व स्वबळावर मिळवत असेल तर त्यास पुरेसे प्रतिनिधित्व म्हणता येईल. अर्थातच ही कसोटी तेव्हा लागू होईल जेव्हा तो समूह कसोटी 1 मागासवर्ग परिभाषेत पास झाला असेल तर. राज्याच्या मते राज्यकर्ते निवडणुकीत एखाद्या जातीची मते घेण्यासाठी त्या जातीस आरक्षण यादीत टाकू शकते आणि म्हणूनच आरक्षणासारख्या समाजव्यवस्थेत आमूलाग्र बदल घडविणाऱ्या धोरणाचा राजकीय वापर होऊ नये म्हणून 1992ला मंडल केसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं केंद्रास राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आणि राज्यास राज्य मागासवर्गीय आयोग कायद्याद्वारे स्थापण्याचे आदेश दिले. त्यामुळे आता या आयोगानं मागासवर्ग व पर्याप्त प्रतिनिधित्व या मुद्द्यास धरून सर्वेक्षण करून दिलेला रिपोर्ट राज्य सरकारला देणे अनिवार्य केलं आणि राज्यकर्त्यांच्या मनमानीस प्रतिबंध घातला. सर्वसाधारण चर्चेत आपण मराठा समाजास मागासवर्ग म्हणू शकतो का? आजच्या घडीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हा मराठा आहे. महाराष्ट्रातील बरेचसे अनुसूचित जाती, जनजाती आणि मागासवर्गीय जातीचे केंद्रीय सेवेत नोकरी करण नोकरदार जेव्हा मध्य प्रदेश वा राजस्थान राज्यात जातात आणि घर भाड्यानं घ्यान झाल्यास ते आपली जात लपवितात आणि आपण मराठा आहो असं सांगतात. ब्राह्मण सांगू शकत नाही कारण गळ्यात जाणव नाही. त्यांनी आपली खरी जात सांगितली त्यांना भाड्याने घरसुद्धा मिळत नाही. हा अर्थानं मराठा जातीचे फार मोठं उप मागासवर्गीय वर्गावर आहेत.
मराठा म्हटल्याबरोबर उत्तर भारतीयांच्या डोळ्यात छत्रपती शिवाजी महाराज दिसतात आणि घर भाड्यानं मिळते. जरांगे पाटलांनी न सरसकट सर्व मराठ्यांना कुणबी दाखले द्या म्हटल्यावर कोकणातील मराठ्यांनी कुण म्हणून आरक्षण घेण्यास स्पष्ट विरोध दर्शविला. कारण मराठी ही ओळख समाजश्रेष्ठता दर्शविते आणि ती त्यामागची मानसिकता अनेक लोकात नाही आणि काही वाईट आहे असं मलाही वाटत नाही. आरक्षण घेण्यासाठी मागासवर्गीय ही अवा टिकवून ठेवणे खूप काही गौरवास्पद नाही. परंतु मागासवर्गीय लोकांची ती मजबुरी आहे आणि हे केव्हापर्यंत तर समाजात सर्व जाती समानता निर्माण होईपर्यंत. आरक्षणाचे मुख्य तत्व समाजात समानता निर्माण करण्याचे आहे, न की फक्त काही नोकऱ्यांसाठी चिरकालीन विषमता टिकविणे ही आपण समजून घेतले पाहिजे. कॉलेजच्या दिवसात मला आठवतं, अनेक अनुसूचित जाती जमातीचे मित्र पिरियडला चाट मारून गुपचाप मागासवर्गीयांच्या शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायला जायचे. परंतु त्याचे तसे वागणेही मला आवडायचे नाही. जन्म मागासवर्गीय कुटुंबात झाल्याची लाज कशाला? जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आरक्षण मागणाऱ्या अनेक सार्वजनिक साखळी उपोषण करणारे कार्यकर्ते आपण पेंडालमध्ये फुले आंबेडकरांचा फोटो लावत नाही. मागासवर्गीयांना बरोबरीचे स्थान मिळावे म्हणून सर्वप्रथम ब्रिटिश सरकारपुढे आरक्षणाची मागणी करणारे महात्मा फुले, आरक्षण आपल्या राज्यात राबविणारे राजर्षी शाहू महाराज आणि आरक्षणास संवैधानिक आकार देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तिघेच तर आरक्षण धोरणाचे प्रमुख शिल्पकार आहेत. या तिघांचा फोटो पेंडालमध्ये असलाच पाहिजे. ताकास जावे आणि भांडे का लपवावे? जरांगे पाटील यांनी या तीन महापुरुषांचे फोटो पेंडालमध्ये लावण्याच्या सूचना सर्व कार्यकर्त्यांना दिल्या पाहिजेत. तरीही थोड्या वेळासाठी कसोटी 1 नुसार मराठा समाजास आपण मागासवर्गीय मानून कसोटी 2कडे वळूया. फडणवीस सरकारनं गायकवाड कमिशनच्या शिफारशी दाखविल्या, परंतु रिपोर्ट विधानसभेत दिला नाही. परंतु सर्वोच्च न्यायालयानं हा रिपोर्ट मागितला आणि पर्याप्त प्रतिनिधित्वाच्या कसोटीबाबत काही महत्त्वाचे निरीक्षण रिपोर्टमधीलच आकडेवारीसहित नोंदविले.